Hi friends, welcome back to my channel. तर इथे सकाळचा वेळ आहे आणि इथे ना माझं पाय अडकला होता, आता पडता पडताच वाचले मी. तर इथे आता गणपती आधी तुम्ही बघितलं असेल, आम्ही क्लिनिंग केली होती. तर तेव्हा थोडंफार काय दुसरं जे क्लिनिंग आहे ते राहून गेलं होतं. जेवढं गरजेचं होतं तेवढंच केलं होतं मी, कारण एकसोबत एवढं सगळं करणं काय सोपं नाही आहे. कारण कसं ना खूप दिवसापासनं म्हणजे सगळं घ घर असं एकदम घाण झालेलं आहे. म्हणजे बघताना असं वाटत नाही, पण जेव्हा करायला गेलं तेव्हा समजते की कुठे कुठे काय काय झालेलं आहे बा म्हणून. जेवढं गरजेचं असते आणि जेवढं डेली रुटीनमध्ये असते तेवढं तर रोजचं होत राहते, पण जे डीप क्लिनिंग म्हणतात ती काही झालेली नाही डिलिव्हरीपासनं. तर तीच इथे आता म्हटलं थोडं थोडं एक एक साईड करायचं, म्हणजे लोड पण पडणार नाही आणि बॉडीलाही त्रास होणार नाही. कारण एकखट्टे सगळं करायला गेलो ना की खूप त्रास व्हायला लागते मग. आणि इथे आदल्या दिवशी ना पूर्ण किचन क्लीन करून घेतलं होतं मी. मम्मी होती त्याच्यामुळे मम्मीच्या हेल्पने सगळं करून घेतलं होतं. हेल्प म्हणजे मला कसं ना रुजूला बघायलाच म्हणजे थोडंसं त्याने जर इकडे तिकडे काय केलं तर त्यालाच थोडंसं बघायसाठी लागते. आणि मम्मीने बरीच हेल्प केली, कारण मी पूर्ण अख्खं किचनच क्लीन केलं म्हटलं तरी चालते. पूर्ण भांडे वगैरे घासून घेतलेत. मी म्हटलं आता करूनच घेते, दसरा दिवाळीला काही जास्त वेळच नाही आहे आणि नवरात्राच्या आधी जर हे सगळं होऊन गेलं तर मग म्हणजे बरंच होऊन जाते. तर इथे आज सकाळी थोडं ऊन पण निघालं होतं, तर जे ह्या बेडवरचे जे मॅट्रेस वगैरे ते सगळे उन्हात ठेवून दिले. आणि तिकडे रुजूल बघू शकता, त्याचं त्याचंच वेगळंच चाललं आहे. आणि इथे ना हे जे सोफा कम बेड आहे, म्हणजे स्टोरेजच्या पण यूजमध्ये येते बा म्हणून मी घेतलं होतं. पण आता असं वाटते कशाला घेतलं, एवढं क्लिनिंगला याला प्रॉब्लेम होते की काय सांगायचं. तर इथे ना ते थोडंसं ते जे ड्रॉवर असते ना त्याचा प्रॉब्लेम होतो, तर ते त्यांना मी दाखवत होते आणि ते तिथे ट्राय करत होते कसं होईल. आणि तिकडे रुजूल यांना आवाज देत होता, कारण त्याने तिकडे काहीतरी केलेलं होतं. तर तेच इथे आता ते बघायला गेले त्याला. आणि मी इथून ना पूर्ण बेडच्या मागून पुसून घेत आहे, कारण मला ना छोटे छोटे असे कॉक्रोच पण दिसत होते, त्याच्यामुळे म्हटलं क्लिनिंगची खूप गरज आहे. आणि इथे मग आता झालं होतं मागच्या साईडने सगळं क्लीन करून, तर मी इथे आता बेड सरकवून घेत होते मागच्या साईडला. तर इथे <laughs> मम्मी म्हणे त्याच्या आधी तू तिकडे हीट मारून घे, कॉक्रोच आहे कॉक्रोच आहे म्हणते. कारण ते कसं ना बेड रोज रोज एवढं रिकामं करून क्लीन करणं काय होत नाही त्याच्यामुळे. आणि रुजूला बघितलं का तुम्ही, त्याने मला बघितलं सरकवते कशी बा म्हणून, तर आता तो पण इथे सरकवण्याचा प्रयत्न करत होता. तर त्याला काय सरकायला जातं आहे का नाही. तर असं इथे सगळं चालू होतं, सगळ्यांची आपली आपली सकाळची कामं चालू होती. मी सकाळी उठल्यावर सगळ्यात पहिलं काम हेच केलं आज.
कारण मी म्हटलं सकाळी होऊन जाईल, तर मग झाडू पोछाच्या आधी हे सगळं करून घेईन क्लिनिंगचं, तर नंतर मग ना सोपं पडतं त्याच्यामुळे. आणि इथे मम्मी याच्यासोबत थोडीशी खेळत होती, कारण आता यांचे पण जायचे दिवस जवळच आलेला आहे त्याच्यामुळे. आणि इथे ना यांना मी काही सामान खाली नेऊन ठेवायला लावलं होतं, तर ते खाली जात होते आणि सामानासोबत रुजूलला नेणं काय होऊ शकत नव्हतं, त्याच्यामुळे मम्मीने त्याला तिकडे असं थोडं गुंतवून ठेवलं होतं. आणि हे लगेच पटकन गेले मग खाली, कारण काही कामच नव्हतं त्याच्यामुळे मग त्याला नेण्यात का अर्थच नव्हता. मग इथे थोडंफार जे या बेडच्या आतमध्ये सामान होतं ते मी इकडे किचनमध्ये नेऊन ठेवलं की तिकडे किचनकडे अरेंज करेन. पण मग नंतर ना संध्याकाळी मग माझा मूड बदलला, मी म्हटलं बाहेर ठेवीन, आणखी धूळ बसेल त्याच्यावर, कारण हे जे एक्स्ट्राचं जे सामान आहे ना त्याचं काम कधी कधीच पडते, त्याच्यामुळे मग वापस मी संध्याकाळी ते बेडमध्येच ठेवून घेतलं, तिकडे नेऊन ठेवली, दिवसभर ठेवली, पण मग नंतर काय केलंच नाही मी. आणि इथे रुजूल बघू शकता माझी किती मदत करत आहे, त्याला झाडू दिसला की त्याला बरोबर झाडायचं असते आणि त्याचं त्याच्या मस्ती चालू होती, त्याला इकडे तिकडे सगळीकडे सामान दिसत होतं, समजत नव्हतं त्याला इकडे हात लावू की तिकडे हात लावू. बघा ते झाडू घेतली त्याच्या हातातलं तर हे झाडू, मम्मी म्हणे ये इकडे तुला शिकवते म्हणे झाडू कसं करायचं. तर इथे यांचं हे चालू होतं. आणि इथे बाकीच्यांची सगळी आंघोळ बिंघोळ आवरून झाली होती, मी आणि रुजूल वगैरे आम्ही तिघंच बाकी होतो, मम्मी पप्पा तर फ्रेश पण झाले होते, कारण दुसरं पण काम होतं त्याच्यामुळे. आणि ऊन पडलं होतं तर मी मॅट्रेस थोडा वेळ म्हणजे क्लिनिंग होईपर्यंत तिकडे उन्हात ठेवून दिलं. आणि मग दुपारून असा मोसम चेंज झाला, बापरे, न तेव्हापासनं जे पाऊस सुरू झाला आहे तर ते काय थांबायचं नावच नाही, इतका पाऊस इतका पाऊस की काय सांगायचं, पण असो. आणि मग इथे ना मम्मीनीच ब्रेकफास्ट पण बनवून घेतला होता, तर तेच आता मग आम्हाला आवाज देत होती तुम्ही पण घेऊन घ्या बा म्हणून. तर इथे मग त्याच्यानंतर मी ते पण घेऊन घेतलं. आणि मी आता यांना इथे म्हणत होती मीच आणू का सगळं, तुम्ही आणू लागा मला, कारण कसं ना ते खाली बसणे उभवणे आणि तेवढं डीप पुसून पुसून एवढं कंटाळा येऊन गेला होता. आणि आज पूर्ण दिवस इतका बिझी गेला बापरे, म्हणजे मला असं वाटतं मी सकाळी जे बेडवरून उठले ना, मी रात डायरेक्ट संध्याकाळीच म्हणजे बेडवर बसायला गेले की काय, एवढी म्हणजे दोन तीन दिवसापासून असं हे होत होतं. तरी किचनच्या क्लिनिंगनंतर एक दिवसमध्ये गॅप घेतली आणि मग ही क्लिनिंग केली. मी म्हटलं मम्मी वगैरे चालली जाईल तर मग कसं ना यांचं ऑफिस वगैरे असते, मग तेवढं सगळं मॅनेज होत नाही, म्हणजे वरवरचीच कामं करण्यात वेळ निघून जाते त्याच्यामुळे. मग इथे आता मॅट्रेस वगैरे सगळं आणून घेतलं आणि छान फ्रेश अशी बेडशीट वगैरे लावून घेते आता.
आणि मग त्याच्यानंतर इथे ना हे बेड थोडं तिकडे सरकलं होतं, तर ती खुर्ची बसतच नव्हती. ते क्लिनिंग करायला समोर ओढलं तर ते मागे सरकवताना सरकलं वाटते. मग तिथून थोडंसं झाडून घेतलं साईडने, कारण तिकडे सरकलं होतं तर तिथे थोडीफार म्हणजे पूर्ण धूळ वगैरे होती त्याच्यामुळे. मग यांना म्हटलं थोडंसं ओढून द्या तिकडच्या साईडला, कारण हे असं दिसते पण इतकं हेवी आहे ना, आणि त्याच्या आतमध्ये आपण सामान ठेवतो त्याच्याने ते आणखी हेवी होते. पण आता थोडा बॉक्स रिकामाच आहे एक्स्ट्राचं मला, म्हणजे आता ते दुसऱ्या रूममधलं पण थोडं क्लिनिंगचं करायचं आहे. आता बघते कधी वेळ मिळते, जसा वेळ मिळेल तसं करेल. म्हणजे रुजूलचं वर्क करायला काहीच प्रॉब्लेम होत नाही, पण याचं काय आहे ना, हा नुसता सामानाला इचकतो, इकडे हात लावेल तिकडे हात लावेल. तर मग त्याच्यासाठीच ते थोडी ना आपल्याला मग जे काम अर्ध्या तास व्हाय म्हणजे अर्ध्या तासात व्हायचं ना, त्याला एक दीड तास चालला जातो. त्याला साईडला हो साईडला हो म्हणता म्हणता, आणि मग ते तसंच तसं ना मग आणखी त्याच्यासोबत काम करा आणि मग ते चिडचिड चिडचिड व्हायला लागते. मग इथे त्याच्यासोबत थोडीशी मस्ती पण केली आणि लगेच मी हे सगळं सेट केलं. आणि यांना म्हटलं थोड्या वेळ ना खूप धूळ झाला होता घरात, थोड्या वेळाला खेळवा म्हटलं इकडे बाल्कनीमध्ये, मी पटकन झाडू पोछा करून घेते. तर त्याला ना यायचं होतं आतमध्ये, तर त्याची तेच प्रयत्न चालू होते आतमध्ये यायचे, पण धूळ एवढी होती की ते मग काय होते ना, धूळमध्ये शिंका यायला लागतात, मलाच येतात जर जास्ती धूळ असली तर, मग ते काय बरोबर नाही ना, त्याच्यामुळे मग इथे त्याला घेऊन हे थोडा वेळ बाहेर होते आणि एवढं काही ऊन नव्हतं, त्याच्यामुळे मी म्हटलं थांबा थोडा वेळ बाहेर. म्हणजे ती पावसात जी ऊन निघते ना तशी ऊन निघालेली होती आज. आणि मग नंतर तर पाऊसच पडला बराच. तर तुमच्या भागात पण पाऊस येत आहे का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे तर बापरे रेड अलर्टच केलं आहे वाटते, कारण पूर्ण पावसाने तर हेच केलं. मध्ये आता दोन चार दिवस गणपती विसर्जन झालं ना, त्याच्यानंतर तीन चार दिवस नव्हता पाऊस, पण आता माहिती नाही कुठून आला मध्येच, काय कळतच नाही बाबा पाऊस कधी बंद होते. इतका कंटाळा येऊन गेला पावसाचा, ना घरात फ्रेश वाटत ना बाहेर फ्रेश वाटत, पाऊस आलं की काय समजतच नाही. तर इथे एक एक सामान इकडे तिकडे सरकवून सरकवून छान असं पूर्ण साईडने असं मी झाडून काढून घेतलं. आणि मला जास्ती काय आता क्लिनिंगची म्हणजे हे नाही आहे, कारण मी जे जाळे आणि पडदे वगैरे जे धुवायचे होते ते आत्ताच गणपतीमध्ये केले होते. फक्त किचन माझं बाकी होतं आणि किचनमध्ये कॉक्रोच झाले होते ना, त्याच्यामुळे ते करणं खूप गरजेचं होतं. तर आता किचनचे भांडे जर घासायला काढायचे म्हटलं तर किती काय काय निघते त्याचं. मी तर अख्खं पूर्ण ट्रॉली वगैरे सगळीच घासून घेतली आणि त्याचा ना व्हिडिओ शूट म्हणजे केलंच नाही मी, कारण व्हिडिओच्या नादात खूप वेळ होते त्याच्यामुळे, आणि मेन तर माझ्या लक्षातच नव्हतं, त्याच्यामुळे ते काय शूटच नाही केलं. हात लागलं तसंच म्हणजे डोक्यात आलं की आता मी क्लिनिंग करते, तर मी करायलाच बसले डायरेक्ट. मी बघितलंच नाही किती वाजले ना काय वाजले. त्याच्यात पण खूप वेळ गेला, सगळं सामान काढा, मग घासा, मग वाढवा, मग अजून वापस लावा. खूप असते किचनचं. सगळ्यात मेन म्हटलं तर किचनमध्येच जास्त वेळ जातो बाकी साईडपेक्षा.
तर असो, ते तर झालंच. आता हे बेडचं होतं हेही झालं. फक्त आता एका रूममध्ये ना थोडंफार सामान आहे ते क्लीन करायचं आहे. त्याच्यानंतर मग ना इथे किचनमध्ये मम्मीचं दुसरं कामही चालू होतं, कारण गावाला जायची वेळ होऊन गेली, पण <laughs> तिच्या जावयांची जी फरमाईश होती ती काय पूर्ण झालेली नव्हती. त्याच्यासाठी इथे ती त्यांच्यासाठी बनवत होती. तर हे ना मेथी बोंड आहे जे आमच्या म्हणजे माझ्या मम्मीकडे बनतात, तर ते यांना खूप आवडतात. त्याच्यामुळे त्यांचं म्हणजे सांगून ठेवलेलं होतं माझ्या भावानी आणि यांनी की आम्हाला हे खायचे आता बनवायचे बा म्हणून. तर इथे त्या तिने तेच बॅटर बनवून घेतलं होतं. मी फक्त यामध्ये कोथिंबीर आणि कढीपत्ता तिला टाकून दिला असं कट करून, कारण ना मम्मीला पावशीची सवय आहे, तर हे असं चाकूनी वगैरे तिला जमत नाही पटकन, त्याच्यामुळे ती मग त्रासते. तर मग मीच करून दिलं तिला. आणि त्याच्यानंतर मग मसाले विसाले जे टाकायचे ते तिने टाकलं. तर हे बॅटर आहे, त्याच्यामध्ये मग थोडीशी कणिक टाकायची आणि त्याचे छान असे मेथी बोंड म्हणतात त्याला आमच्याकडे. तुम्ही खाल्ली आहे का हे हा म्हणजे पदार्थ, तर मला नक्की सांगा. तर इथे आता सगळे बेसिक मसाले जे असतात ते टाकून घेतले मम्मीनी आणि मस्त असा बॅटर हाताने फेटून रेडी करून घेणार आणि मग याचे बोंड फ्राय करून घ्यायचे. खूप छान वाटतात, तिखट असतात हे मस्तपैकी. जसे आपण गोड बोन बोंड खाल्ले असणार, त्याला आता तुम्ही का बोलता तर माहिती नाही, आता तुम्ही बघा समोर, तुम्हाला समजेलच मी का बोलत आहे आणि का सांगत आहे. मग इथे जरा हे ते थोडंसं करून दिलं मम्मीनी, म्हणजे मी फ्रेश वगैरे होईपर्यंत मम्मीचं हे झालेलं होतं. म्हणजे मग मला स्वयंपाक करायचं होतं त्याच्यामुळे, आणि हे मम्मीच्याच हातचं खायचं होतं, तर तिथे मी काहीच करू शकत नव्हते. तर तेच आता इथे मम्मी बनवून देत होती. आणि त्याच्यानंतर मग मी साईडला ना स्वयंपाकाची पण तयारी करत होती. मी विचार केला आंघोळीला जायच्या आधी कुकर लावून जाते, कारण वेळ झाला होता क्लिनिंग करता करताच. तर मी म्हटलं जेवणाची वेळ होऊन जाईल आणि माझं स्वयंपाकच व्हायचा राहील. बाकी तर सगळे ॲडजस्ट करून घेतात, पण रुजूलसाठी कसं ना मग खूप वेळ होऊन जाते. तरी झालाच होता थोडाफार वेळ, कारण हे एक्स्ट्राचं काम काढलं की लग म्हणजे लगेच वेळ होऊन जाते, काय कळतच नाही ते त्याच्यामुळे. तर इथे बॅटर आता रेडी आहे. आता फक्त मस्त अशी बोंड करून घ्यायची आहे. आणि खूप दिवसानंतर खाल्ले. आता मम्मीकडे कसं ना हे श्राद्धामध्ये वगैरे बनतात, तर ते आमच्या साय म्हणजे आमच्या साईडला नाही म्हणता येईल, आमच्या घरी असे बनतात, म्हणजे आमच्या याच्यामध्ये. बाकी लोकं नाही करत हे सगळं असं. तर तुम्हाला माहीत असेल किंवा तुम्ही खाल्ले असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसे वाटतात तुम्हाला आणि तुमच्या भागात याला काय म्हणतात आणि तुमच्या घरी बनते का हे पण सांगा. तर इथे आता तेल पण गरम करायला ठेवलं आहे, ते तिकडे फ्राय करते तोपर्यंत मी एका साईडला आपले कामं करते. आणि क्लिनिंग झाली म्हणजे इतकं फ्रेश वाटते घरामध्ये. जरा आपण एक कोपरा जरी थोडासा मस्त क्लीन करून म्हणजे ऑर्गनाईज केलं ना, इतकं सुंदर वाटते. आणि आता किचनमध्ये तर इतकं छान वाटत आहे.
पण कॉक्रोच एवढे दिसत होते, जेव्हा क्लिनिंग करायला गेली तेव्हा एक पण कॉक्रोच नाही दिसला मला. ते मला समजतच नाही की जेव्हा असं बघते तर कॉक्रोच दिसतात आणि जेव्हा क्लिनिंग करायची वेळ येते तेव्हा ते कुठे गायब होतात. मला एवढी चीड होत होती कॉक्रोचमुळे की काय सांगायचं. आता असं व्हायला लागलं मला की कधी छान कडक ऊन पडते आणि कधी छान असं फ्रेश वाटायला लागते. यावर्षी आता माहिती नाही थंडी पडणार आहे की हे पाऊसच पाऊस चालू राहणार आहे. असो, जे आहे ते आहे. तर इथे बघू शकता मम्मीचं सुरू झालं आहे इकडे बोंड फ्राय करणे आणि एका साईडला मी इथे गॅस रिकाम होतं तर मला बॉटल पण बॉईल करायची होती, ते ठेवून दिली. त्यासोबत तिकडे मी कुकरची तयारी करत होती आणि इथे ना थोडं तेल लागेल असं वाटत होतं तर मी बॉटलमध्ये तेल पण म्हणजे फिल करून ठेवून दिलेलं आहे, पण ते काय नंतर यूजमध्ये आलंच नाही, तेवढंच तेल होऊन गेलं. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब पण करा. तर चला भेटू अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक.